गुजरात मधील सुरत एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे एका कापड व्यापाऱ्याचे पाच दिवसांपूर्वीच लग्न झाले होते आणि घरात आनंदाचे वातावरण होते पण दुकानात गप्पा मारत असताना अचानक त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि तिथेच त्याचा मृत्यू झाला पाणी पिण्यासाठी त्याला पाण्याच्या झाकण सुद्धा उमता आले नाही हा प्रकार सीसीटीव्ही मध्ये झाला आहे